लक्ष्या, ए प्राध्यापक लक्ष्या, गाढवाचा प्राध्यापक की बैलाचा की ढोराचा की गुराचा प्राध्यापक, ऐक जरा, तुला सांगतोय. तू काय बोलला आमच्या माय बहिणीवर की आपण एक झालो आता, 96 कुळी, 92 कुळी, क्षत्रिय, पाटील, मराठा काही नाही आणि तुमच्या 11 मुली द्या आणि आमच्या 11 मुलं तयार आहेत. थोडा विचार करतो का रे? तुला कळतं का जरासं काही? OBC हा प्रवर्ग आहे आणि तुझ्या त्या आकाला, माळी आकाला म्हण ना, तुझी नात मला दे, आपण एकाच जातीचे आहोत म्हणून. चालतं का रे? अरे, OBC प्रवर्गामध्ये 386 जाती आहेत. देतो का कुंभाराची मुलगी सुताराला? धनगराची मुलगी देतो का वळठ्याला? आणि जो तुझा आका आहे, तुला रसद पुरवणारा नाशिकहून, त्याला म्हणाव माळी आणि बागवान एकच आहेत, तत्सम जात आहे. मग तुझी ती नात कोणी असेल तर ती दे बागवानाच्या मुलाला, चालेल का? भाड खाऊ कुठला, जरा तोंड सांभाळून बोल, नसता तुझ्यावर प्रत्येक स्टेशनमध्ये केस दाखल होईल. आता तुला झगडायचंय, संविधानाच्या मार्गाने झडप. अरे, OBC हा प्रवर्ग आहे आणि मराठ्यांचं आरक्षण OBCमध्ये आहे. इथं जातीचा प्रश्न येत नाही आहे, इथं आरक्षणाचा प्रश्न आहे. OBC आरक्षणामध्ये काकासाहेब कालेलकरापासून 1956पासून मराठा 95 क्रमांकाला होता. हैदराबाद गॅजेटमध्ये एकही मराठा नाव नाही. टोटल कुणब्याची संख्या 40 टक्क्याच्या वर आहे. जा विदर्भामध्ये कुणब्याला म्हण, तुझी मुलगी माझ्या घरात दे, जीभ हासळून देतील भडव्या. विचार करून बोलायचं. आम्हाला ही बोलायची वेळ नाही. आम्ही बोलत नाहीत कुठल्याही समाजावर, कुठल्या जातीवर, पण तुझ्यासारख्या मानसिक विकृतीच्या लोकांना आता नांगी ठेचायची वेळ आलेली आहे. तेव्हा आमच्या मायबहिणीबद्दल बोलताना विचार करून बोलायचं. आम्ही भांडतोय सरकारशी. आम्ही कुठलाही धनगर जात असेल, मुसलमान असेल, दलित असेल, वंजारी असेल, आम्ही एकाही जातीबद्दल अभद्र कधी बोलत नाही. कारण प्रथम आम्ही मानतो भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. कुणाच्या आई बहिणीवर जाण्याची आमची हे नाही. तुझ्यासारखा नीच प्रवृत्तीचे आम्ही नाही, लक्षात ठेव यापुढे. आणि पुन्हा बोलते वेळेस सांभाळून बोलायचं, नसता मराठ्यांनी काही बांगड्या भरल्या नाहीत. कसला प्राध्यापक रे तू? ढोरामागचा? काय तुला काय कायद्याचा अभ्यास आहे? अरे, आमचा शेतातला शेतकरीसुद्धा ही भाषा बोलत नाही.